आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या प्रेरणेने सुरू केलेल्या कॉमन मॅन चॅनलवर आपल्या सर्व शिवसैनिक, विशेष करून ज्येष्ठ लोकांचं, ज्येष्ठ शिवसैनिकांचं मी स्वागत करतो. आज मुद्दामून तुम्हाला सकाळी सकाळी आवाहन करत आहे की आता निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, ही निर्णायक आहे. त्यामुळे सर्वांनी दुपारी बाराच्या आतमध्ये मतदान करा, निर्भीडपणे करा, घरातून बाहेर पडा. ही निर्णायक निवडणूक आहे. आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्यांना मा माझं आव्हान आहे की आपली आता गरज आहे. कुठल्याही धमक्यांना बळी पडू नका, घाबरू नका. काही महाराष्ट्रामध्ये कोणालाही विशेष मदत लागली तर मला फोन करा. सगळ्यांकडे माझे फोन नंबर आहेत, नसले तर विचारून ते करा. आणि सगळ्यांनी बाहेर पडून जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मोबाईलवर आपल्या सहयोग सहयोगांना किंवा मतदारांना सांगा की निर्भीडपणे करा. आता हे सगळं दहशतीचं वातावरण सुरू आहे. कोण कोणाबरोबर गेला म्हणून काही धर्म बदली होत नाही. जर हे राष्ट्र वाचलं, भारत देश, इंडिया, हिंदुस्तान काही म्हणा, हे जर वाचलं, बाबासाहेबांची घटना जर वाचली तरच तुमचा धर्म जो कोणता असेल तो वाचेल. आता मी एक मुद्दामून दोन गोष्टी बाळासाहेबांच्या सांगतो आणि त्याच बाळासाहेबांच्या आपण सैनिक आहोत. आणि जे जे बाळासाहेबांना मानतात त्यांनी हे लक्षपूर्वक ऐकावं की बाळासाहेब हे हिंदू हृदय सम्राट होते, जगातले होते, फक्त हिंदुस्थानातले नव्हते. परंतु बाळासाहेबांनी स्वतःची प्रतिमा कधीही देवापेक्षा म्हणजे रामापेक्षा आपण मोठे आहोत अशी कधी दाखवली नाही. कुठल्याही धर्माचार्याचा, जगद्गुरु शंकराचार्यांचा अपमान केला नाही. आपल्या घरी पूजा करताना ब्राह्मणालाच, गुरुजींनाच बोलवलेला आहे. अशी परिस्थिती असताना आपण जे लोक आपल्या धर्माचे देव आहेत, आपले रा प्रभू रामचंद्र आहेत किंवा आणखीन कोणी आहेत, हनुमानाला पाया पडायला लावतात, हे जे आहे हे हिंदू नाहीत. हे एकदम स्वतःला फार मोठे समजतात. बाळासाहेबांबद्दल आदर होता म्हणतात, परंतु शिवाजी पार्कला आल्यानंतर बाळासाहेबांच्या स्मृतिस्थानावर जात नाही. धाराशिवला, तुळजापूरला गेले तर तिथे तुळजापूरच्या मंदिराचं दर्शन घेत नाही. अत्यंत घमेंडी आहे. आणि प्र काही लोक मला बोलतात हा सक्षम नाही, तो सक्षम नाही. अहो, सक्षम हे गचाळ लोक जे आहेत त्यांना सक्षम आपण केलेलं आहे, मतदारांनी केलेलं आहे, शिवसैनिकांनी केलेलं आहे. त्यामुळे कोण सक्षम आहे का आहे ते आपण आपल्या मतदानाने त्यांना सक्षम आणि हे करायचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जो पंतप्रधान, जो रा या देशाचा गृहमंत्री आणि जो या देशाचा सभापती सभागृहातला जर कुठल्याही खासदाराला बोलूनच देत नाही तर तुम्ही कोण गेलं काय गेलं त्याचा उपयोग काय होणार आहे का? जर मला बोलूनच देत नाही तर मी तिकडे जाऊन काय करणार? म्हणून ही सिस्टीमच बदलली पाहिजे. तिथे असा पंतप्रधान आणला पाहिजे, असा गृहमंत्री आणला पाहिजे, असा सभागृहातला सभापती आणला पाहिजे, असा राष्ट्रपती आणला पाहिजे की जो आपल्याला बोलून देईल, आपल्या व्यथा मांड हे करेल, मान्य करेल, चर्चा करेल. त्यामुळे हे सामान्य गोष्ट आहे. त्यामुळे हे आपण बदलणं आवश्यकच आहे. आणि एवढा मोठा एकशे चाळीस कोटी दे लोकांचा देश आहे, त्याला काय पर्याय नाही. आज नेहरूंपासून मोदींपर्यंत पर्याय मिळत गेले. तसंच पर्याय मिळेल, काही एकाच माणसावर अवलंबून नाही. त्यांच्याकडे पर्यायच नाही. ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता ज्येष्ठांनी सगळ्यांनी शिवसैनिकांनी बाहेर पडावं, ऊन वगैरे सांभाळावं, आपली तब्येत सांभाळावी आणि जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा आपल्या जे लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना करावं किंवा मोबाईलवरही करावं. त्यामुळे आता ज्येष्ठ हे श्रेष्ठ आहे, कमी तिथे आम्ही, अशा पद्धतीने आपण काम करायचं. जे कोणी गेले ते दहशतीखाली पैशाच्या आमिषाने गेलेले आहेत आणि कोणी गेलं तरी मतदार कुठे जाणार नाही. अहो, पळून पळून सगळं पळवतील, पण मतदाराला कुठून पळवणार आहेत? आणि एवढी धावपळ का?
आता एक गोष्ट मुद्दामून सांगतो, अमरनाथ यात्रा अतिरेक्यांनी बंद करणार म्हणून सांगितली होती. एक बाळासाहेबांनी घोषणा केली, काय केली ते तुम्हाला माहिती आहे. अतिरेकी घाबरले, नुसत्या घोषणेने घाबरले बाळासाहेबांच्या. तर तिथे काय आहे? आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आज बोलतायत ना तोंडावर, मग आता म्हणजे तुम्हाला पण अटक करू, याच्याशिवाय तुम्ही काय करू शकता का? अटक तर अटक, मग काय होतं ते बघा. म्हणून सर्व ज्येष्ठांना माझं, कारण बऱ्याच लोकांचे आले तर पत्रबित्र लिहित बसू नका, प्रत्यक्ष कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.